श्री साईबाबांच्या चरणी आपली श्रद्धा व्यक्त करण्यासाठी भाविक सदैव झुळीत भरभरून दान देत असतात दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नवी मुंबई येथील श्री राघव मनोहर नरसाळे या साई भक्तानं श्री साई चरणी साठ ग्राम वजनाचा सा आकर्षक आणि नक्षीकाम केलेला सुवर्ण मुकुट अर्पण केलाय या मुकुटाची किंमत चार लाख एकोणतीस हजार रुपये आहे हा नक्षीकाम असलेला सुंदर सुवर्ण मुकुट श्री साईबाबांच्या चरणी अर्पण करून श्री साईबाबा संस्थांचे प्रशासकीय अधिकारी श्रीमती प्रज्ञा महांडुळे सिनारे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला या प्रसंगी श्री साईबाबा वतीने श्रीमती प्रज्ञा महांडुळे सिनारे यांनी श्री राघव नरसाळे यांचा आणि श्री साईबाबांची मूर्ती देत सत्कार केलाय यावेळी जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके प्रशांत सुरवंशी आधी उपस्थित होते पहिल्यांदा आलो त्यावेळेला अतिशय सामान्य एक विद्यार्थी होतो आणि त्यावेळेला सहज मी बोलून गेलो की बाबा यशस्वी करा धनधान्य समृद्धी सगळं मिळू दे मी तुम्हाला एक सोन्याचं मोठं अर्पण करेन आणि आज बाबांच्याच खूप रेल्वे म्हणा अनेक आईबाबांचे आशीर्वाद असंख्य लोकांचे आशीर्वाद आज यशस्वी आहे मी एका मोठ्या बहुराष्ट्रीय कंपनीत पार्टनर आहे मी मोठ्या बहुराष्ट्रीय कंपनीत पहिल्यांदा ग्लोबल मॅनेजिंग डायरेक्टर होतो मी पण सर्वात महत्त्वाची गोष्ट मला तरी असं वाटतं त्यांनी मला ही संधी दिली कारण नवी मुंबईमध्ये कोविड काळापासून आमची फॅमिली शंभर रुपयात ॲम्ब्युलन्स सेवा पुरवते तर आम्ही ते कोविड काळापासून सुरू केलं मला कोविड झाला होता आणि कोविड काळापासून आम्ही ठरवलं की अॅम्ब्युलन्स खूप लुटतात तर आम्ही आमच्या सेव्हिंग्सवरनंच साडेसतरा लाखाची ॲम्ब्युलन्स घेतली आणि आता गेले साडेतीन वर्ष आम्ही लोकांना शंभर रुपयात नवी मुंबईच्या नवी मुंबईमध्ये कुठेही अँब्युलन्सनी सोडतो तर मला तरी वाटतं ही सेवा माझ्या हातून घडत असेल म्हणून त्यांनी ठरवलं की आज मला दर्शन द्यावं तर खूप खूप आनंद आहे धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना तुम्ही आम्हाला खूप छान दर्शन देऊन दिला